तर नमस्कार मंडळी, तर आज आहे 5 जून 2024. आत्ताच कामावरनं सुट्टी झाली, कारण सुट्टी मग अशी झाली होती, पण पाऊस भरपूर आला करमाळ्यामध्ये, त्यामुळं मला तिथंच थांबावं लागलं आणि पाऊस उघडेपर्यंत मी वाट बघत बसलो. पाऊस उघडल्यानंतर मी घरी आलो. तर मगाच्यापासून घरच्यांचा फोन येत होता, या लवकर या लवकर, दारापर्यंत पाणी आले, पाऊस जर असाच राहिला तर पाणी घरामध्ये शिरेल. तर तुम्हाला सांगतो, दरवर्षी हीच कंडिशन होते, दरवर्षी घरामध्ये पाणी घुसतं आणि पाणी जायला अशी छोटीशी वाट आहे, पण ती पण घुशीने ते गेल्या वर्षी खोदली होती पाईप वगैरे. मागच्या वेळेस सारे मोठले मोठले पातेले असतात, ते त्या ह्याच्यामध्ये जाऊन अडकले होते, त्यावेळेस पण घरात पाणी शिरलं होतं. त्याच्या आधी पाईप वगैरे टाकलेला नव्हता, त्यावेळेस पाणी 2-3 वेळा घरात शिरलं आणि गुडघ्यापर्यंत पाणी असतं घरामध्ये. शक्यतो आज देवाच्या कृपेने आज काय पाऊस एवढा मोठा म्हणजे झाला, चांगला झाला, करमाळ्यात खूप भारी पाऊस झाला, पण असं नाही की बाबा माझ्या घरात पाणी शिरलं म्हणून. पण दरवर्षी अशीच कंडिशन आहे. हाच पाऊस जर थोडा वेळ आणखीन जास्त राहिला असता तर पाणी घरामध्ये शिरलं म्हणजे शिरलंच असतं. तुम्हाला दाखवतो मी नेमकं कुठपर्यंत पाणी आलं आहे, कुठपर्यंत नाही ते. चला, हे पाणी आहे, हे आमचं पुढचं पटांगण आहे, अंगण. त्या अंगणात केवढं मोठं पाणी साचलंय बघा. हे झाड, हे सीताफळाचं झाड आहे. पलीकडे हे पलीकडचे ते वांग्याचे रोप आहेत, ते सुद्धा असे कमरा एवढ्याला वाढलेले आहेत, ते सुद्धा पाण्यामध्ये बुडलेले आहेत. हा आमचा लाल आहे बघा पाणी. हे ओलं दिसतंय ना, हे ओलं दिसतंय ना, इथपर्यंत पाणी आलं होतं, पुढं गेले खाली, तिथून पाईप आहे असा, तिथून पाणी चाललंय. पाईप टाकल्यामुळं आणि तिथं काय जाऊन अडकलं नसल्यामुळं पाणी काय घरापर्यंत आलं नाही, तिथपर्यंत आलं पाणी आणि पाणी जायला लागलं.
तर मंडळी, पाहिलंच असेल तुम्ही कसं पाणी आमच्या दारात वगैरे येतं, फार घरामध्ये शिरतं. आता लवकरच आम्ही नवीन घरामध्ये जाणार आहे आणि पावसामुळं आणखीन घराचं बरंचसं काम बाकी राहिलेलं आहे. पण नाईलाज असतो आम्हाला लवकरच घरामध्ये शिफ्ट करावं लागणार आहे. तुम्हाला मी नवीन घराचा व्हिडिओ करून दाखवेल. तर चला, तर मंडळी, प्रेम तुमचं भरपूर आहे, असंच प्रेम राहू द्या आणि असाच सपोर्ट असू द्या. धन्यवाद. Thank you, love you.